SEEMABHAG NEWS, सामान्य जनतेचा आवाज.
शाहीर सरसेनापती पुरस्काराने संभाजी माने सन्मानित. कोल्हापूर जिल्हा शाहीर परिषद व पेठवडगाव नगर परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने सरसेनापती धनाजीराव जाधव यांच्या पुण्यतिथीनिमित्त दिला जाणारा सन दोन हजार चोवीस पंचवीस सालचा शाहीर सरसेनापती पुरस्कार kognoli तालुका निपाणी येथील शाहीर संभाजी माने यांना मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. अध्यक्षस्थानी कोल्हापूर जिल्हा शाहीर परिषदेचे अध्यक्ष शामराव खडके हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून नगरपालिकेचे मुख्याधिकारी सुमित जाधव, प्रशासकीय अधिकारी महादेव सरांबळे, लोककलेचे अभ्यासक प्राध्यापक डॉक्टर आनंद गिरी, शाहीर परिषदेचे उपाध्यक्ष शाहीर माळी व मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी संघटनेचे सचिव अजित आयरेकर यांनी स्वागत केले. या प्रसंगी यंदाचा शाहीर राजाराम जगताप स्मृती पुरस्कार शाहीर संभाजी माने आलाटवाडी यांना मुख्याधिकारी सुमित जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत प्राध्यापक डॉक्टर अनंत गिरी यांच्या हस्ते देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी रंगराव पाटील, उदय मोरे, गंगाराम नल्लवडे, संजय जाधव, बाबू घोसरवाडी, चंद्रकांत मुळीक यांच्यासह नगरपालिकेचे पदाधिकारी, कर्मचारी, शाहीर, कलावंत व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवराज जाधव यांनी सूत्रसंचालन करून आभार मानले.